हाय, हॅलो, नमस्ते. Nursebai रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर बघूया आपण असे एकदम कुरकुरीत असे घरच्या घरी चिकन लॉलीपॉप असे कसे बनवायचे एकदम सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी सुरुवातीला काय केले, मी अर्धा किलो चिकन लॉलीपॉप घेतले आहे. त्यासाठी मी एक अंडा वापरलेला आहे. तुमचं चिकन जर जास्त असेल तर तुम्ही 2 अंडे पण वापरू शकता. एक अंडा वापरला आहे, त्यासाठी त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, मी लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, नंतर सोया सॉस टाकलेला आहे आणि ग्रीन चिल्ली सॉस पण टाकलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही त्याच्या आणि टोमॅटो सॉस पण थोडासा टाकलेला आहे. तुम्हाला जर जास्त काही टाकायचं नसेल तर तुम्ही फक्त लसूण अद्रकची पेस्ट पण वापरू शकता. चवीनुसारही थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण सोया सॉस टाकलेला असेल तर थोडंसंच एकदम टाकायचं, कारण त्याच्यामध्ये सोया सॉस पण थोडंसं खारट लागतं. त्याच्यामध्ये थोडासा मी गोडा मसाला वापरलेला आहे आणि थोडासा तिखट मसाला वापरलेला आहे आणि थोडासा मी कलर येण्यासाठी थोडासा कलरचं पण टाकलेला आहे. नाही टाकलं तरी चालेल, तर थोडंसं रेड चिली सॉस पण असतं आणि त्याच्यामुळे पण कलर येऊन जातो. एवढी टाकायची काही गरज नाही, तर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा कलर टाका. त्याच्यानंतर मी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. कॉर्नफ्लॉवर हे कधी वापरते वेळेस एकदम म्हणजे जसं जसं आपलं चिकन किती आहे त्याच्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. एकदम पण टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून हे थोडं सुरुवातीला. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी मैदा टाकलेला आहे, कारण हे दोन्ही एकत्र केल्यानंतर काय होतं, एकदम थोडंसं क्रिस्पी लागून जातं. थोडासा मैदा एकदम ह्याला कोटिंग येईल, एकदम हलक्या हाताने हे घ्यायचं, कारण त्याचं आपण अंडा वगैरे टाकलं त्याच्यामुळं ऑलरेडी त्याला काही क्रिस्पीपणा येऊन जातो. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला हे बघत बघत टाका कॉर्नफ्लॉवर, कारण कधी कधी जास्त पण होतं, कधी कधी कमी पण होतं. आणि पाणी एकदम किंचित वापरा, तुम्हाला जसं पाहिजे तसं, कारण जास्त पण पाणी टाकलं तर ते एकदम क्रिस्पी होणार नाही. तर योग्य प्रमाणात पाणी टाका, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी अंडे टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ते कॉर्नफ्लॉवर बऱ्यापैकी हे होऊन जातं. तर कॉर्नफ्लॉवर हे टाकते वेळेस थोडं थोडं टाकत जा तुम्ही आणि पाणी पण एकदम किंचित टाका, कारण त्याच्यामुळं काय होतं, जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला त्याला पाण्याला जेवढं पाहिजे तेवढंच त्याला घेऊन जातं. कारण एकदम तुम्ही जास्त टाकलं तर ते खूप पातळ होईल, परत त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर तुम्हाला ॲड करत बसावं लागेल. मग त्याच्यामुळे काय होतं, क्रिस्पीपणा कमी होतो आणि कॉर्नफ्लॉवर जास्त लागतं आणि चिकन पण त्याला कमी लागून जातं. तर एकदम जेवढं पाहिजे तेवढंच तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाका आणि पाणी पण जेवढं पाहिजे तेवढंच टाका आणि एकदम सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि 15 ते 20 मिनटासाठी याला असंच ठेवून द्यायचं. 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय होतं, एकदम पूर्ण मसाले वगैरे जे आपण वापरले ते एकदम त्याच्यामध्ये ॲड होऊन जातात आणि एकदम त्याला कोटिंग येऊन जाते. तर जास्ती काही जास्त 15 ते 20 मिनटं जास्तीत जास्त ठेवून द्या. तर त्यासाठी काय करायचं मग, आता 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर सुरुवातीला कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे.
तेल एकदम कडकडीत तापू द्यायचं, एकदम मंद आचेवरती तळायचं असतं. त्यासाठी सुरुवातीला तेल एकदम गरम करून घ्यायचं आणि गॅस बारीक ठेवून एकदम मंद आचेवर, म्हणजे आत पण पूर्ण शिजलं पाहिजे. तर एकदम मंद आचेवर सुरुवातीला फक्त गॅस जास्त करा, नंतर एकदम स्लो करून द्या आणि एकदम मंद आचेवर 10 ते 15 मिनटं एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळा, कारण एकदम कुरकुरीत होऊन जातं. त्याला जास्ती काही वेळ नाही लागत, फक्त तळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागतो, कारण का बाकी तर बनवण्यासाठी काहीच वेळ लागत नाही. कारण तुम्ही जास्त वेळ जितका वेळ तळचाल तितक्या वेळेस ते क्रिस्पी होतं आणि आतून पण ते व्यवस्थित शिजलं जातं, नाहीतर मग ते कच्चं राहतं. त्यासाठी एकदम मंद आचेवर 10 ते 15 मिनटं एकदम स्लो ह्याच्यावर गॅस ठेवून एकदम हे बघा एकदम कुरकुरीत असे होतील असे मधून आता त्याला आलटीपालटी करत राहायचं, म्हणजे ते काय होतं मध्ये पण पूर्ण आतमध्ये डीपमध्ये जाऊन ते पूर्णपणे शिजलं जाईल, नाहीतर काय होतं ते वरच्यावरही शिजलं जातं. आता कसं असं म्हटलं जाऊ द्या म्हटलं, आता श्रावण महिना तर लागेलच, आता आषाढ्याची आपला असा लास्ट संडे, म्हणून मी म्हटलं चला म्हटलं आज लास्ट संडे आहे तर आपण हा चिकन लॉलीपॉपचाच बेत बनवूया. तर त्यासाठी मुलींचं पण जास्त चालू होतं, मम्मा चिकन लॉलीपॉप बनव, म्हटलं ठीक आहे चल म्हटलं आज चिकन लॉलीपॉप बनवूया. असे क्रिस्पी असे मी एकदम चिकन लॉलीपॉप बनवले, तिला तर खूपच आवडले. तुम्हाला पण आवडतील नक्की ट्राय करा आणि एकदा नक्की बनवा अशा अशा पद्धतीने. एकदम एकदम सोपी पद्धत आहे, याला काही जास्ती वेळ लागत नाही, एकदम असे क्रिस्पी.